चला तर बघू, महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहे आपण. बघा, कन्यादान योजना ही महाराष्ट्र सरकारने लागू केलेली आहे आणि याचं अनुदान कसं काय मिळणार, ते महिल मुलीच्या वडिलांना पंचवीस हजार रुपये हे मिळणार आहे. तर त्याबद्दल आपण आज सविस्तर बघूया. तर बघा, ते वडिलांना कसे मिळणार. तर बघा, हा जी आर आहे. बघा, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या विभा विजाभज इमाव म्हणजेच इतर मागासवर्गीय व विमाप्र प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी वित्तीय सहाय्य अंतर्गत कन्यादान योजनेतील लाभार्थींच्या अनुदानात वाढ करण्याबाबत. बघा, आधी पण भेटत होतं, पण आता त्यात वाढ झाली. तर बघा, किती वाढ झाली ते पण बघूया. महाराष्ट्र शासनाने इतर मागास बहुजन कल्याण विभाग असा हा शासन निर्णय. बघा, अठरा जुलै दोन हजार चोवीस. बघा, अठरा जुलैचा आहे दोन हजार चोवीस. तर बघूया. बघा, संदर्भ क्रमांक एक. येथील शासन निर्णयान्वये सामूहिक विवाह सोहळ्यांमध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जाती. बघा, कुठे विवाह करणारे, तर सामूहिक विवाह सोहळ्यात, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या इतर जाती, भटक्या जमाती, मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना. बघा, कन्यादान योजना योजनेअंतर्गत अनुदान म्हणून वीस हजार रुपये इतकी रक्कम विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहन अनुदान म्हणून चार हजार देण्यात येत आहे. तर बघा, आधी किती होतं, वीस हजार होतं, आता चा चार हजार आणखी ते स स्वयंसेवी संस्थांना देण्यात येत होते, आता वीसचे पंचवीस झाले आहे. तर बघा, हे माननीय महोदय वीस मे दोन हजार तेवीस रोजी पालघर येथील सामूहिक विवाह सोहळ्यादरम्यान सामूहिक विवाह, सॉरी हां, डिस्टर्ब झालं आहे थोडं, सामूहिक विवाह सोहळ्यात भाग घेऊन विवाह करणाऱ्या दाम्पत्यासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात आता पंचवीस हजारपर्यंत वाढ करण्याबाबत घोषणा केली आहे. बघा, आधी वीस होतं, आता पंचवीस झालेलं आहे. वाढ वाढ करण्याची घोषणा त्यांनी केली. या अनुषंगाने महिला व बालविकास विभागांतर्गत शुभमंगलम सामूहिक विवाह नोंदणीकृत नोंदणीकृत विवाह योजना अंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना देण्यात येणारे पंचवीस हजार रुपये आणि नोंदणीकृत विवाह योजना अंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कधीपासून, तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीपासून रोजी हा निर्णय घेण्यात आला आहे वाढ करण्याबाबत. तर आता वाढीव रक्कम ही मिळणार आहे. नेक्स्ट बघा, निर्णय बघा काय आहे. तर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांसाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना.
या योजनेअंतर्गत देण्यात येत येत असलेल्या अनुदानात वाढ करण्याच्या अनुषंगाने आधी वीस होते, आता झाले त्याचे पंचवीस. तर बघा, सदर योजनेत इतर मागासवर्गीय कल्याण सगळं साहित्यात व्यवस्थित वधूचे वडील आणि त्यात त्यांना काय काय कागदपत्र वगैरे जोडावे लागणार आहे ते आपण आता सविस्तर बघूया. बघा, महिला व बालविकास अभियानांतर्गत शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेअंतर्गत नवविवाहित जोडप्यांना एकूण पंचवीस हजार रुपये व तसेच विवाह करणाऱ्या संस्थेला पंचवीसशे रुपये एवढे अनुदान वाढवून देण्याचा निर्णय दिनांक तेरा मार्च दोन हजार चौदा, सॉरी चौदा नाही <laughs> सॉरी चोवीस, प्लीज सॉरी हां, चूक झाली, दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे. तर बघा, शासन निर्णय होता हा, आता पंचवीस हजार रुपये मिळणार आहे <coughs> अठरा जून दोन हजार चोवीसपासून. तर बघा, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या जे भाग घेतील त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. उद्दिष्ट बघा, समाजातील मागासवर्गीय विवाह वाढता महागाईत कमी खर्चात व्हावे व मागासवर्गीय कुटुंबांचा विवाहावर होणाऱ्या अनाठाई खर्चावर नियंत्रण राहावे यासाठी सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी सदर योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे. तर बघा, विवाहामध्ये भरपूर सारा खर्च येतो, जे त्यात विवाह सोहळ्यात समजा लग्न करू इच्छित आहेत त्यांच्या त्यात लग्न केल्यामुळे त्यांचा खर्च पण कमी होतो आणि त्यांना या सुविधासुद्धा मिळतात. तर बघा, आधी आधी वीस हजार रुपये अनुदान दिले येत होते वधूला, म्हणजेच वधूच्या पित्याला, वधूच्या पालकाच्या नावे जमा करण्यात येते. तर आता पंचवीस हजार रुपये येणार. याच अनुदानामध्ये वाढ करून ही रक्कम आता बघा पंचवीस हजार रुपये इतकी करण्याची मान्यता देण्यात येत आहे. तर आवश्यक कागदपत्रे बघूया, काय काय कागदपत्रे याच्यासाठी जोडावे लागणार. तर वधूवराचे आधार कार्ड बघा, वधूवराचे आधार कार्ड, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, मोबाईल नंबर हे सर्व कागदपत्र त्यात जोडावी लागणार. नेक्स्ट बघा, विवाह नमुन्यातील अर्ज, जो अर्ज अर्ज आहे तो फॉर्म पूर्ण भरून द्यावा लागणार. तो ऑफलाईनसुद्धा भरू शकतो आणि ऑनलाईनसुद्धा भरू शकतो. बघा, कन्यादान योजनेचा अर्ज रद्द होण्याची कारणे, तर कारणे बघा काय कारणानं हा अर्ज तुमचा रद्द होऊ शकतो. तर बघा, कन्यादान योजनेचा लाभ घेण्यासाठी वधू किंवा वराचे वय कमी असेल तर अर्ज रद्द होतो. बघा, वय लागेल बरोबर, नाही तर अर्ज रद्द होणार. वधू किंवा वर या दोघांपैकी कोणीही मागास प्रवर्गातील नसेल तर अर्ज रद्द होतो. बघा, एक कोणी मागासवर्ग प्रवर्गातील चालेल म्हणजे पाहिजे.
अशी त्यांची अट आहे, नाहीतर अर्ज रद्द होणार. नेक्स्ट बघा, वधू किंवा वर हे दोघेही महाराष्ट्र राज्याचे मूळ रहिवासी नसतील तर रद्द होणार. तर मूळ रहिवासी सुद्धा लागणार महाराष्ट्र राज्याचे. वधू किंवा वर या दोघांपैकी कोणाच्याही कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीत कार्यरत असेल तर अर्ज रद्द होणार. बघा, वधूवर यांच्या कुटुंबातील म्हणजे त्यांचे आई वडील वगैरे नोकरीवर नसणारे यांच्यासाठी ही योजना आहे. अर्ज प्रक्रिया कशी आहे तर ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज आपण करू शकतो. बघा, लाभ घेण्यासाठी तुमच्या संबंधित सोय सोय स्वयंसेवी जी संस्था आहे त्याच्यात समाज कल्याण सहाय्यक आयुक्ताकडे अर्ज करावा लागतो. बघा, अर्जामध्ये संपूर्ण माहिती आणि आवश्यक कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. त्याचसोबत कन्यादान योजनेअंतर्गत सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवावा. त्यानंतर विवाह संपन्न झाल्यावर वधूवर किंवा सामूहिक विवाह संस्था यांच्यामार्फत समाज कल्याण विभागाकडे प्रस्ताव पाठविला जातो. त्यानंतर संबंधित जोडप्यांना तसेच त्या संस्थेला महाराष्ट्र शासनाद्वारे अनुदान दिले जाते. आधी सर्व प्रोसिजर करावी लागतात, नंतर अनुदान मिळणार. कन्यादान योजनेची ऑनलाईन प्रक्रिया बघा. कन्यादान योजनेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी सर्वप्रथम अर्जदाराला सामाजिक न्याय विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यानंतर मुख्यमंत्री कन्यादान योजनेची संबंधित माहिती, महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत ते डाउनलोड करून संपूर्ण सूचना वाचून घ्याव्या. आधी सर्व सूचना वाचाव्या, नंतरच लॉग इन कराव्या आणि लॉग इन I D बनवावा. त्यानंतर सामाजिक न्याय विभागाच्या मुख्यमंत्री कन्यादान योजना हा पर्याय क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, त्यामध्ये नवीन वापर करता म्हणून नोंदणी करावी. बघा, त्यानंतर अर्ज सबमिट करून अर्ज भरा. पूर्ण समोर अर्ज उघडेल, त्यामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती अचूक पद्धतीने भरा. त्यानंतर अर्ज सबमिट करून अर्जाची प्रिंट घ्या. अशा अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कन्यादान योजनेचा अर्ज करू शकता. वैशिष्ट्य बघा ह्या योजनेची काय आहे तर बघा, कन्यादान योजनेअंतर्गत राज्यातील मागासवर्गीय वर्गातील वधूवरांना पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. त्यामुळे योजने या योजनेमुळे अनावश्यक खर्च कमी होऊन सामूहिक विवाह सोहळ्यात प्रोत्साहन मिळते. बघा, अनावश्यक खर्च हा कमी होते कारण सोहळ्यात मोजकेच लोक न्यावे लागतात. या योजनेअंतर्गत पूर्वी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जात होती, त्यामध्ये आता वाढ होऊन ती पंचवीस हजार रुपयापर्यंत केली गेली आहे. तर या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत ही मुलीच्या लग्नानंतर तिच्या पालकाच्या नावाने धनादेशद्वारे मिळते. बघा, महत्त्वाचं आहे.
या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत ही मुलीच्या लग्नानंतर तिच्या पालकाच्या नावाने धनादेश मिळते, तर तिच्या पालकाच्या नावानं हे पैसे जमा होतात. या योजनेमुळे मुलीच्या कुटुंबाला तिच्या लग्नासाठी कुणाकडून नाही कर्ज घेण्याची आवश्यकता नाही. बघा, साधं सोपं लग्न आहे आणि त्याच्यासाठी या योजनेचा जर लाभ भेटला तर मुलीच्या वडिलाला कुणाला पैसे मागायची गरजही पडणार नाही. लग्न पण होईल आणि त्यांना जेवढा खर्च आला छोटा मोठा त्याचे पण सुद्धा भरपाई सरकार देणार. नेक्स्ट बघा, योजनेसाठी पात्रता बघा. योजनेचा लाभ घेण्यासाठी वधू आणि वर हे महाराष्ट्र राज्याचे मूळ रहिवासी असावे. मुलीचे वय एकवीस व तर मुलाचे सॉरी मुलाचे वय एकवीस आणि मुलीचे वय अठरा वर्षे पूर्ण असावे. हा क्रायटेरिया दिलेला आहे वयाचा, बघा व्यवस्थित. मूळ रहिवासी लागणार, एकवीस वर्ष मुलाचे पूर्ण आणि अठरा वर्ष मुलीचे पूर्ण असावे. वधू आणि वर हे दोन्ही अनुसूचित जातीपैकी असावे किंवा दोघांपैकी एक असावा. कन्यादान योजनेचा लाभ हा फक्त वधूवराच्या प्रथम विवाहासाठी दिला जाईल. बघा, दोन मुली असेल तर फक्त एकाच मुलीच्या विवाहासाठी हा लाभ मिळेल. बालविवाह प्रतिबंधक कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा या अंतर्गत असलेल्या कोणत्याही कलमाचा भंग यांच्याकडून झालेला नसावा. तसेच त्यांना प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार. बघा, यात हुंडा बिंडा घेण्याची पद्धत म्हणजे उघडकीस यायला नको, घेतला असेल तरी पण, किंवा घ्यायलाच नको. आता तर हुंडा कोणी घेत नाही, पण घेणारे घेतात. नाही, गरीब कुटुंब असतात तेव्हाच त्याच्यात लग्न करायला जातात, त्यांचं कुठं हुंडा बिंडा. त्याच्यामुळे ही असं काही म्हणजे अफवा अफवा पण उडू शकते किंवा मुलाला एवढे दिले तेवढे दिले, त्याच्यामुळे सुद्धा भंग केलेला नसावा. ते माहिती काढतात, त्या त्याच्यानंतरच तुम्हाला त्याचे पैसे इश्यू करतात. चला तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण योजनेत परत. आणि आता या योजनेचा फॉर्म कसा भरायचा ऑनलाईन ऑफलाईन त्याच्यावर आपण नक्की एक व्हिडिओ घेऊन येऊ. चला तर तो पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हाही नेक्स्ट व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. तर आपलं एस आर जे अकॅडमी हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा व्हिडिओला. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.